सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
बहुजन समाज कल्याण विभागाच्या वतीने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंती वर्षानिमित्त वक्तृत्व आणि निबंध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. त्यांच्या आयकॉन पॅराडाईज इंग्लिश स्कूलमधून संभव शिंदे, शिवकन्या मैंद, वक्तृत्व स्पर्धेमध्ये आदित्य शिंदे, पार्थ रोडगे यांनी यश मिळवले आहे. विशाल बहुउद्देशीय प्रतिष्ठान संचलित आयकॉन पॅराडाईज इंग्लिश स्कूल आणि ज्युनियर कॉलेजमध्ये राजे यशवंतराव होळकर इंग्रजी माध्यम निवासी शाळा योजनेअंतर्गत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंती वर्षानिमित्त घेण्यात आलेल्या वक्तृत्व स्पर्धेमध्ये आणि निबंध स्पर्धेमध्ये दोन गटात बक्षिसे देण्यात आली. पहिली ते सातवी आणि आठवी ते दहावी या दोन गटांमध्ये विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. राज्य शासनाच्या बहुजन कल्याण विभागाच्या वतीनं छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या विविध आश्रमशाळा, राजे यशवंतराव होळकर इंग्रजी माध्यम निवासी शाळा या ठिकाणी या स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. यामधील प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक मिळवलेल्या विद्यार्थ्यांना जिल्हा स्तरावर पाठवण्याचे आदेश जिल्हा समाज कल्याण सहाय्यक संचालक यांच्या वतीने शाळांना देण्यात आले होते. Icon Paradise English School and Junior College पैठणच्या वतीनं घेण्यात आलेल्या स्पर्धेचं परीक्षण, वक्तृत्व स्पर्धेचं परीक्षण R V Ramawat, doctor Jalinder Yewale, S C Aurange यांनी केले, तर निबंध स्पर्धेचे परीक्षण सौ सारिका धोकटे, लता पवार, संदीप तांबे यांनी केले. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी महाविद्यालयाच्या प्राचार्य आर बी रामावत आणि मुख्याध्यापिका एम के कोळगे यांनी विशेष परिश्रम घेतले होते. Dakhani Swarajya न्यूजसाठी महेंद्र नरके, पैठण.
मी आज तुम्हाला अहिल्याबाई होळकर यांच्याबद्दल काय दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्तेने ऐकावे. अहिल्याबाई होळकर यांचा जन्म एकतीस मे सतराशे पंचवीसमध्ये महाराष्ट्रातील चौंडी या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव मानकोजी शिंदे तर आईचे नाव सुशीलाबाई होते. ज्या काळात महिलांना घराबाहेर पडायची परवानगी नव्हती त्या काळात अहिल्याबाई होळकर यांच्या वडिलांनी त्यांना शिक्षणाची संधी प्राप्त करून दिली. अहिल्याबाई एक उत्तम शासक होत्या, सोबत त्या धार्मिक वृत्तीच्या देखील होत्या. त्यांना पा स्त्रियांसाठी अनेक प्रयत्न केले. त्यांनी मंदिर, किल्ले, धर्मशाळा असे अनेक बांधले. हातामंदी घेऊन या पिंड, हातामंदी घेऊन या पिंड, शत्रूची काढली तिनं धिंड. हातामंदी घेऊन या पिंड, शत्रूची काढली तिनं धिंड. इजेसारखी चालवली तलवार, इजेसारखी चालवली तलवार, प्रजेसाठी लढली ती फार, प्रजेसाठी लढली ती फार. न्याराच होता तिचा थाट, न्याराच होता तिचा थाट, बांधले तिनं हजारो घाट, बांधले तिनं हजारो घाट. धन्यवाद.
आणि येथे जमलेले माझ्या बालमित्र मैत्रिणी, मी तुम्हाला आज अहिल्यादेवी होळकर यांच्याबद्दल दोन शब्द सांगणार आहे. अहिल्यादेवी होळकर यांचा जन्म अहिल्यानगर, अहमदनगर, चौंडी या गावी एकतीस मे सतराशे पंचवीस रोजी झाला. त्या भारतीय इतिहासातील त्या भारतीय इतिहासातील सर्व आदरणीय आणि प्रशंसनीय शिक्षकांपैकी एक होत्या. त्या पश्चिम भारतातील माळवा राजाच्या राणी होत्या आणि इंदूर होळकर घराण्याच्या महाराणी म्हणून राज्य करत होत्या. त्या त्यांच्या कारकिर्दीत न्याय, सुशासन आणि लोकांच्या कल्याणासाठी असलेल्या समर्पणासाठी त्या स्मरणात आहे. त्यांच्या पतींचे नाव खंडेराव होळकर आणि त्यांचे सासरे जे समाजाचे सर सेनापती होते. त्यांच्या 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 मृत्यूनंतर अहिल्याबाई इंदोरच्या शासक बनल्या.
Teachers and my dear friends, uh, good afternoon to you all of you. Uh, today I feel uh, proud and honored to speak about one of the most respected and inspired women in the Indian history, Indian history of the Maharashtra. Devi Ahilyabai Holkar was the Devi Ahilyabai Holkar and also touch upon the glorious history of the Maharashtra. Devi Devi Ahilyabai Holkar was the not born in a royal family. She born on a, uh, May thirty-first, seventeen twenty-five in a Chau- uh, Chaundi, Chaundi in present day Maharashtra. From a very young age, she showed qualities, lead, uh, kindness, intelligence, and leadership. Leadership. Uh, change, change her life. Change her, her life. She was married into the Holkar dynasty. After the untimely death of her husband and a later, later father-in-law, Malhar Rao Holkar, uh, Devi Ahilyabai took charge of the uh, Holkar kingdom. Now we talk about the history of the Maharashtra. If it feel uh, brave various sons and a ruler. Chhatrapati Shivaji Maharaj was the founder of the Maratha Empire. To leadership, uh, leader like Devi Ahilyabai Holkar. Thank you.
माफ केला सर्व शेतकऱ्यांचा शेतसारा, होता तिचाही दरारा, साम्राज्याचाही पसारा. गरिबांची होते आय जशी दुधावरची साय. शेतकऱ्यांवरही केले फार त्यांनी उपकार. जिद्दीने लढल्या शत्रूशी आणि गाजवला अहंकार. आहेस तू आमची पुण्यश्लोक राजमाता, इतिहासाची पहिली महिला राजकर्ता. रणरागिणी तू पुण्यश्लोकी, जपलास वारसा शिवरायांचा. उतरून रणांगणी दाखविलीस ताकद तुझ्या विश्वाला.
विश्वा न्यायदानाची पुरस्कर्ती तू, राग तुला अन्यायाचा आहेस, अहिल्यादेवी आहेस तू, अभिमान आम्हाला तुझ्या शौर्याचा. जेव्हा जेव्हा समाजामध्ये अन्याय, अत्याचार, अधर्म वाढतो तेव्हा त्याला संपवणारी शक्ती या जगात जन्म घेते. तेच घडलं एकतीस मे सतराशे पंच्याहत्तर रोजी मानकोजी शिंदे आणि सुशीलाबाई यांच्या पोटी धनगर कुटुंबात एक कन्या जन्माला आली. त्या कन्येच्या तेजाला साक्षात सूर्यही लाजला. त्या कन्येचे नाव अहिल्या असे ठेवण्यात आले. हीच ती कन्या जिने सत्तेचा मंत्र आणि विकासाचा तंत्र वापरून या हिंदुस्थानामध्ये राबविला. हीच ती अहिल्या जिने चूल आणि मूल या समाज व्यवस्थेला झुगा झुगारून देऊन एका हातामध्ये शस्त्र आणि दुसऱ्या हातामध्ये शास्त्र घेऊन तब्बल एकोणतीस वर्ष आदर्श रा आदर्श राज्यकारभार केला. अहिल्याबाईंना लहानपणापासून तलवार चालवणे, भालाफेक, युद्ध लढणे या गोष्टीचे शिक्षण व प्रशिक्षण दिले जात होते. वयाच्या आठव्या वर्षी शूर पराक्रमी सरदार सरदार मल्हारराव होळकर यांचे पुत्र खंडेरावांशी त्यांचा विवाह झाला. मल्हाररावांच्या आशीर्वादाने आणि मार्गदर्शनाने अहिल्याबाई होळकरांचा वाटचाल चांगली सुरू होती. जाता जाता एवढेच म्हणेन, राणी असंख्य झाल्या या जगात, राणी असंख्य झाल्या या जगात, पण पुण्यश्लोक कोणीही नाही, पण पुण्यश्लोक कोणीही नाही. गर्व आहे जिला, गर्व आहे जिचा या मराठी हृदयाला, गर्व आहे जिचा या मराठी हृदयाला, ती एकच महाराणी झाली, अहिल्यादेवी होळकरच झाली, अहिल्यादेवी होळकरच झाली.
कार्तिक बाबासाहेब वीर आहे. मी आज तुम्हाला अहिल्याबाई होळकर प्रेरणादायक व्यक्ती व्यक्तिमत्व याबद्दल दोन शब्द बोलणार आहे. अहिल्याबाई होळकर यांचा जन्म एकतीस मे दोन सतराशे पंचवीस मध्ये महाराष्ट्रातील चौडी या गावी झाला. ज्या काळात महिलांना घराबाहेर पडण्याची देखील सं परवानगी नव्हती, त्या काळात अहिल्याबाई होळकर यांच्या यांच्या वडिलांनी त्यांना शिक्षणाची संधी प्राप्त करून दिली.
मेरा नाम गीतांजलि है और मैं अहिल्याबाई होळकर एक प्रेरणादायी व्यक्तिमत्व इस विषय पर अपने मत व्यक्त करने वाली हूँ.
मैं जब गढ़ किलों को देखती हूँ तो मेरे नज़र के सामने छत्रपति शिवाजी महाराज का इतिहास खड़ा होता है. जब मैं किताबें और कलम को देखती हूँ तो मेरे नज़र के सामने डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर आते हैं. जब मैं स्त्री शिक्षण के बारे में सोचती हूँ तो मेरे नज़र के सामने सावित्रीबाई और ज्योतिबा फुले आते हैं. ऐसे ही जब मैं एक बेखौफ नेता बल्कि एक चतुर चतुर शासिका के बारे में विचार करती हूँ तो मेरे नज़र के सामने अहिल्याबाई होलकर इनका नाम आता है. उनके विचार आते हैं और उनके विचारों से हमें मिलती है प्रेरणा. जिनके राज में मालवा बना स्वर्ग, जिनके राज में खुश था हर वर्ग, जिनके राज में बराबर थे नर और नारी, जिनके राज में गुनाहगारों को मिलती थी सजा भारी, जो दूसरों की सेवा करने के लिए ना देखती थी दिन और रात, जो करती थी सोलह आने सच हर बात, जिन्होंने जिन्होंने फैलाई नई लहर, जिन्होंने मालवाओं को कराई नई सैर, प्रजा का ख्याल रखती थी बनकर आई, यूं ही नहीं कहलाई वो महारानी अहिल्याबाई. अहिल्याबाई एक महिला शासिका, एक आदर्श महिला शासिका जिन्होंने न केवल मालवाओं को सशक्त बनाया बल्कि पूरे भारत में सेवा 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 संस्कृति और समर्पण का ऐसा उदाहरण प्रस्तुत किया जिसकी तुलना आज भी करना मुश्किल है. देवी अहिल्याबाई केवल एक रानी ना थी, वो एक सेवा थी, समर्पण थी और आदर्श नेतृत्व का प्रतीक थी. आज जब हम महिला सशक्तिकरण की बात करते हैं तो स्वाभाविक रूप से अहिल्याबाई होलकर का नाम आगे आता है. अठारहवीं शताब्दी में जब भारत राजनीतिक अस्थिरता और सामाजिक बंटवारों से गूंज रहा था, तब एक महिला ने दृढ़ इच्छा शक्ति से शासन की बागडोर संभाली और शासन को एक नया स्वरूप दिया. देवी अहिल्याबाई का जीवन समाज, संस्कृति और राष्ट्र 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 प्रेम के लिए समर्पित किया गया था. देवी अहिल्याबाई का व्यक्तित्व भारत भा, भारतीय विरासत की अनमोल धरोहर माना जाता है. देवी अहिल्याबाई को लोकमाता, न्यायप्रिय शासिका और प्रज्वलता प्रज्वलता जैसी उपाधियों से नवाजा गया. उनके कठिन परिस्थिति में भी उनके नेतृत्व, निर्णय क्षमता और दूरदृष्टि और कर्मनिष्ठा उन्हें जननेता बनाती है. एक उनके शा, शासन का एक ऐसा उदाहरण है, जब उनके दरबार के ही एक अधिकारी ने जब गलती की थी तो अहिल्याबाई ने बिना भेदभाव के उसे पक्षपात सजा दी थी. तो हम ये कह सकते हैं तो वो वो शासन भी बहुत अच्छे से करती थी. अहिल्याबाई का जन्म इकतीस मई सत्रह सौ बाईस को अहमदनगर, जो कि आज का अहिल्यानगर है, कि जो अहिल्याबाई की वजह से ही आज अहमद अहमदनगर से अहिल्यानगर बना. तो उस अहमदनगर के अहमदनगर जिले के चौंडी गांव में सामान्य पाटिल परिवार में उनका जन्म हुआ था. उनके पिता मानकोजी शिंदे एक धार्मिक और शिक्षित व्यक्ति थे. बचपन से ही अहिल्याबाई में विविध विवेक नजर आते थे. इसकी वजह से मानकोजी शिंदे ने उन्हें पढ़ाया लिखाया, पर उनकी किस्मत ने तब करवट ली जब इंदौर के शासक मल्हारराव होलकर ने अपने पुत्र पुत्र खंडेराव होलकर के पत्नी के रूप में अहिल्याबाई को स्वीकार किया. अहिल्याबाई केवल होलकर पर, प, परिवार की परिवार को ना अपनाया, उन्होंने पूरे राज, राज्य को राज्य के दुख दर्द को अपना माना. सत्रह सौ सासठ सासठ में जब खंडेराव के मृत्यु के पश्चात मल्हारराव के मृत्यु के बाद जब रा, राज्य की बागडोर अहिल्याबाई ने संभाली. उस समय एक महिला द्वारा शासन करना असामान्य था, लेकिन अहिल्याबाई ने यह सिद्ध कर दिया कि आदर्श शासन केवल लिंग पर नहीं, वो कुशल नेतृत्व पर और दृष्टिकोण पर निर्भर करता है. अहिल्याबाई का एक वाक्य है जिनमें वो कहती है कि जिस ज्या मनगटात बळ, बुद्धी आणि चातुर्य आहे तो सर्व कर्तृत्ववान लोकभिमुख राजा बनू शकतो. ये अहिल्याबाई के विचार थे. इससे हम समझ सकते हैं कि वो कितने अच्छे तरीके से शासन करती होगी. अहिल्याबाई ने इंदौर को सुव्यवस्थित और धार्मिक रा, राज्य बनाया. अहिल्याबाई अहिल्याबाई केवल शासन करती थी, ये उनके कार्य को कम आंकना होगा. एक एक धार्मिक व्यक्ति थी. अहिल्याबाई ने भारत के कोने कोने में अलग अलग मंदिरें बना मंदिरें मंदिरों का स्थापन किया है. उन्होंने काशी विश्वनाथ जैसे धार्मिक स्थलों का पुनर्निर्मित किया है. उन्होंने धर्मशाला, कुंडे कुंडों इन सब का निर्माण कराया है. Thank you.
शब्द सांगणार आहे ते आपण शांत चित्तेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. रणांगणी तू पुण्यश्लोकी जपलास वारसा शिवरायाचा, रणांगणी तू पुण्यश्लोकी जपलास वारसा शिवरायांचा, उतरून रणांगणी दाखवली शत्रू तुझ्या विषयाचा. न्यायदानाची पुरस्कर्ती तू राग तुला अन्यायाचा, न्यायदानाची पुरस्कर्ती तू राग तुला अन्यायाचा. अहिल्यादेवी तू अभिमान आम्हाला तुझ्या शौर्याचा, अभिमान आम्हाला तुझ्या शौर्याचा. अहिल्यादेवी यांचा जन्म एकतीस मे सतराशे पंचवीस रोजी झाला. एक अहिल्यादेवी या यांचा विवाह अठराव्या वर्षी मल्हारराव यांचे मल्हारराव यांचे पुत्र खंडेराव यांच्याशी झाला. अहिल्यादेवी या अहिल्यादेवींचे विचार असे होते की नाही कोणी अमीर नाही कोणी गरीब, हीच त्यांचे विचार हो हेच त्यांचे विचार होते. अहिल्यादेवी होळकर या यांनी विहिरी, घाट हे मंदिरे ते बांधली.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.